म्हणणं आहे माझं म्हणणं आहे.
तुम्हाला बोलायचं नाहीये. मग काय?
आणि धनंजय परदेशी सरांजवळ मी गेलो होतो, त्यांनी मला अटकाव केला. ते बोलले की आता अधिकाऱ्यांसमोर बोला.
तुम्हाला आता मी काय म्हटलं, तुम्हाला काय बोलायचे, काय प्रश्न आहे
हा, काय बोलायचं ते
हां, मग मी
तो सांगा. पण तुम्ही आता फक्त रेकॉर्डिंग करण्यासाठी आत आलेला आहात.
सांगा.
नाही, मी बोलू शकतो, मी आता बोलू शकतो, मी बोलू शकतो.
तुम्ही फक्त तुम्हाला मी 4 वेळा म्हटलं तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा, परंतु तुम्ही न बोलवता मीटिंग डिस्टर्ब करून मध्ये येऊन माझं रेकॉर्डिंग करत आहात.
हां, माझं म्हणणं हे आहे, त्या मी मीटिंग डिस्टर्ब केलं नाही. धनंजय परदेशी सर आतमध्ये आले.
आणि तुम्हाला 4 वेळा सांगितलं तुमचा काय प्रश्न आहे तो मांडा, पण तुम्ही अजूनही मांडायला तयार नाहीये.
मी मांडतो ना, मी मांडू शकतो.
सांगा ना, अजून काय तुम्हाला रेकॉर्डिंग करायचं माझं? हा, मग आता कुणाचं रेकॉर्डिंग सुरू आहे?
तुमचं नाही, शासकीय कार्यालय आहे सगळ्यांचं, इथे बसलेले सगळे अधिकारी
माझं रेकॉर्डिंग करायचं तुम्हाला अधिकार नाही. तुम्ही काय म्हणून रेकॉर्डिंग करत आहात?
आहेत. तुम्ही शासकीय अधिकारी आहात.
आणि मग तुम्हाला काय प्रश्न आहे तो सांगा ना.
आज आपण तुमचा प्रश्न मांडला ना.
हां, प्रश्न हाच आहे की माझ्या प्रलंबित अर्जांवर, माहिती अर्जांवर कारवाई होत नाही.
हा हा
सोमवारी मी जेव्हा येतो तेव्हा ही माणसं मला काही माहिती देत नाहीत. त्या दिवशी मी आलो होतो मार्चमध्ये, ॲक्च्युली जून जून जून.
ते कॅमेरा बाजूला काढा माझ्या समोरून, कॅमेरा बाजूला काढा माझ्या समोरून,
तुम्ही माझ्याशी उद्धटपणे बोलू शकत नाहीत.
कॅमेरा बाजूला काढा माझ्या समोरून.
तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतात मॅडम, तुम्हाला बसा म्हणतायत.
मी काही चूक करत नाही.
तुम्ही पूर्णपणे त्यांना काय समस्या आहे ती सांगा, रेकॉर्ड करू नका.
मी अहो, किती अर्ज आले तुमच्याकडे, पत्र किती आले, त्यावर काही कारवाई केली नाही ना, म्हणून इथपर्यंत यावं लागतं आम्हाला. धनंजय सर, सोमवारी आम्ही येतो,
काय बोल,
रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग कर.
सोमवारी आम्ही येतो आणि हे काय माहिती अवलोकन करण्यासाठी देत नाहीत मॅडम.
ठीक आहे, तुम्ही काय रेकॉर्डिंग करायचंय तुम्हाला रेकॉर्डिंग करा. याच्यावर उपाय रेकॉर्डिंग करणं नाही.
हा उपाय नाही आहे, हा उपाय नाही.
माझं व्हिडिओ रेकॉर्डिंग काय आले का सुरक्षा रक्षक?
हो.
हा चला फोन करा, NC नोंदवा एक.
तुम्ही बघू शकता, ह्यांचं नाव आहे श्रीमती सुनंदा ठुबे वाखारे, प्रशासकीय अधिकारी, प्राथमिक शिक्षण विभाग. ह्यांनी सुद्धा या ठिकाणी मज्जाव केला आहे रेकॉर्डिंग करण्यापासून एका सार्वजनिक ठिकाणामध्ये. आपण पाहू शकता किती उद्धटपणे ह्या बोलल्या. ह्यांना सांगितल्यानंतर सुद्धा की माननीय उच्च न्यायालयाचा आदेश असताना सुद्धा ह्यांनी मला अटकाव केला, मज्जाव केला, अडवणूक केली.
मित्रांनो, या घटनेचा पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.